बनेवाडीमधील प्रिंटरबाबत ग्रामसेवकाचा जगावेगळा अजब गजब खुलासा. प्रिंटर ग्रामपंचायतमध्येच होता असा खुलासा केल्याने ग्रामपंचायत पदाधिकारी अडचणीत येणार. बनेवाडी गावातील ग्रामस्थांना ग्रामपंचायतमध्ये कधी प्रिंटर दिसलाच नाही. ग्रामसेवकाने खोटा खुलासा केल्याने गट विकास अधिकारी कुसूरकर संतापले. बनेवाडी, तालुका कवठे महांकाळ येथील तत्कालीन ग्रामसेवकाने प्रिंटरबाबत गट विकास अधिकारी, पंचायत समिती कवठे महांकाळ यांना दिलेल्या खुलाशामध्ये अजब प्रकार समोर आला असून बनेवाडी शाळेला दिलेला प्रिंटर ग्रामपंचायतमध्येच होता, तो खराब झाल्याने दुरुस्तीसाठी दिला होता, दुरुस्त करून पुन्हा शाळेला परत दिला असा अजब गजब खुलासा दिल्याने कवठे महांकाळ तालुक्यात या प्रकरणाची वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. हा खुलासा वाचत असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील हसू आवरले नाही. ग्रामसेवकाला तिसऱ्यांदा नोटीस बजावण्यात येणार आहे. संबंधित ग्रामसेवकावर कारवाई करण्यासाठी अजून किती दिरंगाई होणार याची चर्चा सुरू आहे. बनेवाडी ग्रामपंचायतने जिल्हा परिषद शाळेला छत्तीस हजार रुपयाच्या किमतीचा प्रिंटर कागदोपत्री दिलेला होता. तो प्रिंटर गेल्या नऊ दहा महिन्यांपासून गावातून गायब झालेला होता. वेगवेगळ्या पद्धतीने या प्रिंटरची कवठे महांकाळ तालुक्यात चर्चा झाली. जिल्हा परिषद शाळेला दिलेला प्रिंटर छत्तीस हजार रुपयांचा नसून त्याची ऑनलाईन किंमत पाहिली असता एकवीस हजार रुपये किंमत असल्याचे दिसून येत आहे, असा आरोप तक्रारदार याने केलेला असून तशी लेखी तक्रार देखील पंचायत समितीकडे दाखल करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. म्हणजे प्रिंटर गायब झाला तो विषय वेगळाच आहे, प्रिंटर आला तर त्याची किंमत ऑनलाईन पद्धतीने वेगळी आहे. पंधरा हजार रुपये ग्रामपंचायतमधून लाटल्याचे उघडकीस आले आहे. बनेवाडी ग्रामपंचायतचा वादग्रस्त तत्कालीन ग्रामसेवक सुधीर बनसोडे याने पंचायत समितीला दिलेल्या खुलाशामध्ये असा उल्लेख केला आहे की बनेवाडीने पंधरावा वित्त आयोगातून तीस बारा दोन हजार तेवीस रोजी प्रिंटर खरेदी केला होता. तो ग्रामपंचायतीच्या ताब्यातही मिळाला होता. दरम्यानच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतमधील प्रिंटर नादुरुस्त असल्यामुळे सदरचा नवीन प्रिंटर ग्रामपंचायतमध्ये वापरण्यास घेतला होता. परंतु एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सदरचा प्रिंटर मधून प्रिंट काढीत असताना त्यामध्ये कागद अडकल्याने प्रिंटर बंद पडला होता. सदरचा प्रिंटर वॉरंटी पिरियडमध्ये असल्याने सदरचा प्रिंटर कंपनीकडे दुरुस्तीसाठी पाठविण्यात आला होता. दरम्यान शाळेला सुट्टी असल्यामुळे प्रिंटरकडे दुर्लक्ष झाले, हे ग्रामसेवकाचे अजबगजब उत्तर आहे. त्यानंतर वारंवार कंपनीकडे विचारणा केली असता त्यांनी देतो असे सांगत होते. सदरचा प्रिंटर देण्याबाबत सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी मासिक सभेमध्ये चर्चा झाली होती, परंतु वीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रिंटर घेऊन जाण्याबाबत कंपनीचा फोन आला होता. बनेवाडीतील ग्रामस्थांनी आपणाकडे तोंडी तक्रार केली, त्यावेळी मी त्यांना स्वतः मंगळवारी तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रिंटर आणून देतो असे सांगितले होते. त्याप्रमाणे मंगळवारी तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी सदरचा प्रिंटर मुख्याध्यापक बनेवाडी जिल्हा परिषद शाळा बनेवाडी यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा घोटाळा करण्याचा उद्देश नव्हता. मी आपणास नम्रपणे विनंती करतो, यामध्ये कोणत्याही प्रकारचा घोटाळा झालेला नाही, असा जगावेगळा अजब गजब खुलासा ग्रामसेवक सुधीर बनसोडेने गट विकास अधिकाऱ्यांना दिलेला आहे. प्रिंटर जिल्हा परिषद शाळेला द्यायचा होता तर ग्रामपंचायतमध्ये कशासाठी वापरला हे प्रमुख कारण पुढे आहे. त्यासोबत प्रिंटर ग्रामपंचायतमध्ये वापरला असा खुलासा ग्रामसेवक बनसोडे याने करून सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्याचा उद्योग ग्रामसेवक बनसोडे याने केल्याचे स्पष्टपणे जाणवून येत आहे. घोटाळा मी एकट्याने केला नाही तर सर्व ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे, असा अस्पष्ट खुलासाच करण्यात आल्यामुळे बनेवाडी ग्रामपंचायत पदाधिकारी याबाबत खुलासा काय करतात याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषद शाळेला दिलेला प्रिंटर ग्रामपंचायतमध्ये वापरण्यात आला होता. गावातल्या ग्रामपंचायत ग्रामपंचायत सदस्यांना, ग्रामस्थांना यापूर्वी तो प्रिंटर ग्रामपंचायतमध्ये कधी दिसलाच नाही हे स्पष्ट आहे. असे असताना देखील गट विकास अधिकाऱ्यांना खोटा खुलासा देण्याचे धाडस ग्रामसेवक सुधीर बनसोडे याने कोणाच्या जीवावर केले हे विशेष आहे. गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर या प्रकरणावर कधी कारवाई करणार, अजून किती महिने हे प्रकरण दिरंगाईमध्ये ठेवले जाणार याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. ग्रामसेवक बनसोडे याला पंचायत समितीमधील गुरु कोण भेटला याची चर्चा सुरू आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.